माझी नजर समोरच्या चितेकडे असली तरी मागे बांधलेले हात खिशातील पॉकेट नाईफ चाचपडत होते. शेवटी बोटांनी तो कसाबसा बाहेर काढून नीट पकडून मी मागच्या मागे करकचून बांधलेली वेल कापायला सुरुवात केली. ती चिवट आणि मजबूत असल्याने वेळ लागणारच होता. भेंडी, मला आधीपासूनच माहीत होतं तुला खूप काही कळलंय ते. लवकर सांग, या झपाटलेल्या जंगलाची मिस्ट्री ऐकायला माझे कान आतुर झाल्यात, विजय म्हणाला. हो, खरंच हे जंगल झपाटलेलं आहे, पण भूतांनी नाही, एका वेगळ्याच मायावी ताकदीने. अशी शक्ती जिच्या पुढे आपण फारच खुजे आहोत. तरीही या गारोवासियांनी तिचा नेटाने सामना केला. आपली बरीच माणसं गमावली. ती शक्ती आहे. पण पुढचं बोलण्याआधीच आभाळात ढगांचा विचित्र गडगडाट झाला. मग मागून काही विजाही लकाकल्या. ते पाहताच उरले सुरलेले गारोवासी रानात पळाले. हातातील मशाली त्यांनी जमिनीवरील चिखलात दाबून विझवून टाकल्या. आज रात्री काहीतरी फार भयंकर घडणार याची ही नांदी होती. आता हे काय, आज पुन्हा ढगफुटी होणार की काय? माझ्या आधीचेच कपडे सुकले नाही आहेत, योग आभाळाकडे पाहून म्हणाला. ही ढगफुटी नाही मित्रा, त्याहून भयंकर आहे. ते आलेत, मी गंभीर स्वरात म्हटलं. सर्वांच्या नजरा वर रोखलेल्या. पहाडांवर रेंगाळणाऱ्या, पावसाने थबथबलेल्या कमी उंचीच्या काळ्या कुट्ट ढगांआड एक अतिप्रचंड वर्तुळाकृती तबकडी भिरभिरत होती. तिचे दिवे विजेच्या लखलखाटाप्रमाणे चमकत होते. कधी कधी इथल्या पावसात फक्त विजाच लकाकून जायच्या, ढग गडगडत नसत. असं का हे कोडं आता सुटलं. देवा, काय बघतोय मी हे? स्वप्नवेताळाच्या शापात नाही ना अजून? ही खरंच UFO आहे? राजेश विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत म्हणाला. जमिनीवर गारो आणि वरती एलियन, सगळे टपलेत माझ्या मरणावर. लवकर हात सोडवा कोणीतरी. यान खाली यायच्या आधी पळून जायचंय मला होलसेलमध्ये, सचिन बसल्या जागी अंग झाडत म्हणाला. ते खूप आधीच जमिनीवर आल्यात मित्रा. तुझ्यावर हल्ला करणारा वृक्षराक्षस कोण होता असं वाटतंय तुला? ते इथेच आहेत, या रानात सर्वत्र आहेत. वर भिरभिरणारं यान त्यांचं मदरशिप असावं.
ते दर पावसाळ्यात कृष्णवर्णी ढगांआडून पृथ्वीवर येतात. त्यामुळे यान सहसा नजरेस पडत नाही. आधुनिक रडारलाही चुकवतं. अनेक दशकांपासून त्यांचा वावर या जंगलात आहे. आपल्या समोरचं हे काटेकोर वर्तुळाकार मैदानच बघा. इतक्या गच्च रानात फक्त एवढाच भाग ओसाड का? वरचं ते मदरशिप या वर्तुळाकार भागापेक्षा कितीतरी मोठं आहे. ते नक्कीच इथे खाली उतरत नसणार. पण त्यांच्याकडे यापेक्षा लहान आकाराची इतर यानं असू शकतात, कारण ते इथेच उतरतात. मी म्हटलं. काय म्हणतोस? म्हणजे माझ्यावर दोनदा एलियनचा हल्ला झाला होलसेलमध्ये? काय फालतूगिरी आहे यार. खूप लोकप्रिय असणं पण गुन्हा झालाय हल्ली. डायरेक्ट दुसऱ्या ग्रहावरून माणसं पाठवली गेली मला उचलायला. एवढा फेमस झालोय मी. फक्त तुम्हालाच माझी किंमत नाही. सचिन चुकचुकला. डोळ्यांसमोर दिसत नसतं तर विश्वास ठेवणं कठीणच होतं प्रोफेसर. मी खूप प्रॅक्टिकल माणूस आहे. जेव्हा रानात ते उलटे लटकलेले मृतदेह पाहिले तेव्हा हे गारोंचंच काम आहे असं वाटलं मला आणि त्याचा छडा लावण्यासाठी तुम्हाला बोलावलं. पण प्रकरण इतकं गंभीर असेल असं वाटलं नव्हतं. अनिकेत म्हणाला. त्या हत्यांमागे सुद्धा या परग्रहवासियांचाच हात आहे. अर्थात जर त्यांना हात असतील तर. माझ्या निरीक्षणानुसार या जंगलात दोन प्रकारचे एलियन्स सापडतात. आधी ब श्रेणीतले यानातून खाली उतरतात. ते संख्येने अधिक असतात. त्यांना सूर्यप्रकाश, उष्णता सहन होत नसावी. पण पावसाळी कुंद हवेत ते काही महिने तग धरू शकतात. त्यांची इंद्रिये इतकी संवेदनशील आहेत की पकडलेला नमुना आपल्या प्रयोगांसाठी योग्य आहे की नाही हे केवळ स्पर्शानेच त्यांना कळते. जर योग्य नसेल तर ते त्यांच्या शरीरावर अनेक छिद्रे करतात. आपल्या फांद्यासारख्या हातांनी अंतर्बाह्य जाणून घेतात आणि मग त्यांचे निर्जीव देह इतर प्राण्यांपासून दूर उंच झाडांवर टांगून ठेवतात, तेही उलटे. मी म्हटलं. म्हणजे आपण त्यांच्या जीवघेण्या प्रयोगाचे फक्त नमुने आहोत प्रोफेसर? किती धक्कादायक आहे हे सगळं. म्हणजे सचिनला एक नमुना म्हणून उचलून नेत होते भेंडी ते. वाचलास बधीर झाडावर उलटं टांगण्यापासून. विजय म्हणाला. कशावरून उलटं टांगलं असतं मला त्यांनी रताळ्या? जर मी योग्य नमुना की काय ते निघालो असतो तर? असतो काय? अरे आहेच मी योग्य नमुना. कदाचित मलाच शोधायला ते या जंगलात येत असतील. काहीतरी लफडं झालं असेल त्यांच्या ग्रहावर जे त्यांना पण सोडवता येत नाहीये, म्हणून आले माझ्या शोधात. कळतंय का तुम्हाला? बापरे, किती मोठी गोष्ट आहे ही. बघता बघता जगातील हा नंबर 1चा डिटेक्टिव्ह युनिव्हर्सचा नंबर 1 कधी झाला कळलंच नाही होलसेलमध्ये. सचिन दिवास्वप्न पाहू लागला.
अरे ये शेख चिल्ली, आधी पूर्ण ऐकून तर घे, मग ठरव त्यांना कसला नमुना हवाय ते. नॉनसेन्स, लिंबाजी चिडून म्हणाला. तू योग्य नमुना नाहीस सचिन, नाहीतर ते पुन्हा तुझ्या शोधात आले असते. झाडांवर टांगलेल्यांपैकी कोणीच योग्य नमुना नव्हता. यातील बहुतेक जण इथल्या स्थानिक आदिवासी जमातींचे सदस्य आहेत, तर काही चीनमधून भारतात घुसलेले तस्कर देखील आहेत. या रानात बेसावध हिंडणारा प्रत्येक जण त्यांच्या निशाण्यावर होता. आपण एकत्र राहायचो, रानाशी एकजीव होईल असा निवारा बांधून रात्र घालवायचो, शेकोटी कायम पेटती राहील याची काळजी घ्यायचो, म्हणूनच कदाचित वाचलो असू, मी स्पष्ट केलं. पण या सगळ्याचा गारो लोकांनी प्रोफेसर वशिष्ठांच्या मागे लागण्याशी काय संबंध? अनिकेतने विचारलं. या परग्रहवासियांचं तंत्रज्ञान आपल्यापेक्षा कितीही अद्ययावत असलं तरी त्यांच्या शरीररचनेमुळे पृथ्वीवर कायमस्वरूपी तळ ठोकणं त्यांना शक्य नसणार. म्हणूनच मानवी नमुन्यांवर प्रयोग करून शरीररचना समजून त्यानुसार आपल्या शरीरात बदल करणं शक्य आहे का, किंवा मानवी शरीरच धारण करता येईल का, ते कितपत साध्य आहे याच्या चाचण्या ते घेत असावेत. आणि त्या चाचणीत कदाचित प्रोफेसर वशिष्ठ पास झाले असतील. जेव्हा काया आणि प्रोफेसर रानात कॅम्पिंग करत होते तेव्हा कधीतरी, किंवा मचाणावर आले त्या रात्री लघुशंकेच्या निमित्ताने प्रोफेसर एकटेच भर पावसात बाहेर गेले होते तेव्हा या परग्रहवासियांनी त्यांच्या शरीराचा कब्जा घेतला असेल किंवा आपल्या काही पेशी त्यांच्या शरीरात सोडून दिल्या असतील. आठवडाभरात संसर्ग वाढला आणि प्रोफेसर वशिष्ठ अगदी तसेच बनू लागले जसे त्यांना हवे होते. मी अंदाज बांधला. विश्वास ठेवणं अवघड आहे सर. असं कसं होईल? आज सकाळपर्यंत तर किती चांगल्या प्रकारे वागत होते ते आपल्यासोबत. कॅम्पिंग करत असतानाही मी कायम त्यांच्या सोबत असायचे. मला तर कुठे कोणी परग्रहवासी दिसला नाही, काया अविश्वासाने म्हणाली. बरोबर आहे तुझं काया. कसे दिसतील? ज्यांना आपण वृक्ष राक्षस म्हणतो ते ब श्रेणीचे एलियन संसर्ग करत नसावेत. त्यांचं काम फक्त योग्य नमुना शोधणं आहे. आणि त्यामुळेच मला अशी शंका आहे की या जंगलावर भिरभिरणाऱ्या त्या वर्तुळाकार यानातून अश्रेणीचे अधिक शक्तिशाली आणि हुशार एलियन्ससुद्धा खाली येत असावेत. ते संख्येने फार नाहीत, पण त्यांचा दर्जा आणि शक्ती वृक्षराक्षसांपेक्षा उच्च आहेत. ब श्रेणीतल्या एलियन्सने मागे सोडलेल्या खुणांचा पाठलाग करत ते योग्य नमुन्यापर्यंत पोचतात. त्यांच्या मानसिक अवस्थेशी खेळतात. नमुना भलत्याच तंद्रीत जातो, भास होऊ लागतात. त्याचवेळी एखाद्या बेसावध क्षणी ते आपल्याला संक्रमित करतात. या अश्रेणीच्या एलियन्सकडे आसपासच्या वातावरणाशी एकरूप होण्याची ताकद असावी, म्हणूनच ते नजरेस पडत नसावेत. मी त्यांच्याशी निगडीत पुरावे शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते सापडले नाहीत, मी म्हटलं.
एक मिनिट, युनिव्हर्समधल्या नंबर वनच्या डिटेक्टिव्हला जोरदार शंका आली आहे होलसेलमध्ये. सचिन मध्येच पचकला. यावेळी तुला तर काळवेळ काही समजतच नाही भेंडी. हात मागे बांधून कशी करणार तू शंका? विजय चिडला. अरे ये भोपळ्या, शंका म्हणजे लघुशंका नाही. शंका म्हणजे शक. शक. आणि तो शक यासाठी आहे की चेतू म्हणतो अश्रेणीतील एलियन दिसले नाहीत, त्यांचे पुरावे पण सापडले नाहीत. मग ते आहेत हे खरं मानायचं कशावरून? सचिनने हरकत नोंदवली. चांगला मुद्दा आहे सचिन. असंच लक्ष देऊन काम करशील तर कधीतरी जगातल्या टॉप 10 लाख गुप्तहेरांमध्ये येशील. राजेशने टोमणा मारला. अश्रेणीमधले एलियन्स आहेत, नक्कीच आहेत. त्यांच्या दृश्य खुणा सापडत नसल्या तरी काही अदृश्य संकेत मिळतात. जसे रानात भयंकर आजारी पडलेले प्रोफेसर वशिष्ठ एकाएकी खडखडीत बरे कसे झाले, म्हातारवयातील सांधेदुखी अचानक कशी पळाली. ही जर गारोंच्या जडीबुटीची कमाल असेल तर ते स्वतःच दीर्घायू कसे झाले नाहीत? उलट हे जंगल त्यांना जगण्यासाठी इतकं काबाड कष्ट करायला लावतं की बिचारे अकालीच वृद्ध होतात. 50च्या वर तर कोणीच जगत नाही. बालमृत्यू दरही भयानक आहे. म्हणूनच प्रोफेसर वशिष्ठ जेव्हा चमत्कारिकरित्या बरे झाले तेव्हाच गारोंना संकट आल्याचं कळून चुकलं. या संकटाने उग्ररूप धारण करण्याआधीच ते नष्ट करावं म्हणूनच त्यांनी आपल्याकडे प्रोफेसरांची मागणी केली, आपल्यावर गस्त ठेवली. मी आणखी एक शंका मिटवली. म्हणजे या गारो लोकांना एलियन आक्रमण आणि संक्रमणाबद्दल आधीपासूनच माहिती आहे असं म्हणायचंय का तुम्हाला प्रोफेसर? अनिकेत चमकून म्हणाला. हो, कधी कधी गारोवासी खूप विचित्र वागतात असं तुला वाटायचं ना, त्याचं उत्तर यातच आहे. दर पावसाळ्यात हे एलियन्स पुनरागमन करतात आणि आदिवासी कबिल्यातील लोकांवर हल्ले करतात. त्यांना पकडून त्यांच्यावर निरनिराळे प्रयोग करतात, मारून उलटं टांगतात आणि योग्य नमुना मिळाला की संक्रमित करतात. कोण कसं जाणे, पण गारोंनाही संक्रमित नमुने ओळखता येतात. पुढचं संकट टाळण्यासाठी ते या नमुन्यांना जाळून नष्ट करतात. कबिल्यातील काही माणसं रातोरात गायब कशी होतात याचं उत्तर तुला आता मिळालंच असेल ना अनिकेत? मी सूचकपणे पाहत विचारलं. खरंय तुमचं प्रोफेसर, या अश्रेणीतल्या एलियन्सने मला सुद्धा भुरळ घातली होती. तुम्हीच आहात असं समजून मी भर रात्री रानात खूप दूरवर निघून गेले होते. पण मराक वेळेवर पोचला आणि मी वाचले. नाहीतर प्रोफेसर वशिष्ठांसारखी आज मी देखील संक्रमित झाले असते. कायाने मान्य केलं.
उडती तबकडी अजूनही त्या मोकळ्या वर्तुळाकार मैदानावर भिरभिरत होती. रानात लपलेले गारो लोक पुन्हा धीर एकवटून हळूहळू पुढे येत होते. मी अखेर माझे हात सोडवले आणि इतरांची सुटका करायला सुरुवात केली. नॉनसेन्स, किती गुंतागुंतीचं आहे हे सगळं. आपण इतका वेळ या गारो लोकांना विलन समजत होतो, पण प्रोफेसरांना दूर नेऊन ते तर मदतच करत होते आपली. लिंबाजी उभं राहत म्हणाला. मग मी हेच सांगत होतो सुरुवातीपासून की गारो लोक खूप चांगले आहेत, त्यांना घाबरण्याची गरज नाही होलसेलमध्ये. पण ऐकतो कोण माझं? सचिनने पलटी मारली. काय म्हणतोस? कालपासून तर गारो लोक आपली चिता पेटवणार असा ओरडत होतास. एकूण 11 वेळा ओरडलास, मी मोजलंय. राजेश शांतपणे म्हणाला. सचिनला शब्द सुचेनात. तेव्हाच रानातून जोरदार आरोळ्या आणि कुकारे ऐकू येऊ लागले. सोबत मागे पुढे नाचणाऱ्या मशाली. अखेर त्यांनी प्रोफेसर वशिष्ठांना पकडलंच. मदमस्त हत्तीला साखळ्यांनी जखडून खेचावं तसं ते वशिष्ठांना खेचत होते. आम्ही झाडांमागे लपून पाहत होतो. प्रोफेसरांमध्ये आता माणूसपणाचं कुठलंच चिन्ह उरलं नव्हतं. त्यांचा आकार दुपटीने वाढला होता. हातापायांचे स्नायू गव्यासारखे टरारून फुगलेले, शरीरावरची त्वचा झिजून त्याऐवजी गेंड्यासारखी अभेद्य कातडी तयार झालेली. चेहरासुद्धा भयंकर बेसूर दिसत होता. ते विचित्र गुरगुराट करत होते, अगदी तसाच जसा मी संध्याकाळी त्यांच्या खोलीच्या दाराला कान लावून ऐकला होता. गारोंनी त्यांना रानवेलींचे असंख्य फास अडकवून खेचत खरचटत आणलेलं. अर्थात हे काम सोपं नव्हतं, कारण कितीतरी उमदे गारो तरुण जखमी अवस्थेत दिसत होते. माझी अश्रेणी एलियन्सकडून संक्रमित होण्याची थिअरी अचूक आहे याचा पुरावा डोळ्यांसमोर होता. प्रोफेसर वशिष्ठ क्षणाक्षणाला आणखी राक्षसी रूप धारण करत होते, डरकाळ्या फोडत होते, सुटकेचा आटोकाट प्रयत्न करत होते. त्यांना पाहून आमची अनुभवी काळीजेही थरारली, तर अनिकेत आणि कायासारख्यांची काय गत झाली असेल याची कल्पना करा. कायाला तर मोठाच धक्का बसला होता. ज्यांच्याकडून इतकं काही शिकले, ज्यांना पित्यासमान मानले, त्यांची काय ही भीषण अवस्था, तीही फक्त आपल्या हट्टामुळे. का आपल्याला नको त्या ऋतूत या जंगलात येण्याची अवदसा सुचली? ती स्वतःला माफ करू शकत नव्हती. पश्चातापाचे तप्त अश्रू तिच्या डोळ्यातून खाली ओघळू लागले. गारोंनी प्राणपणाने खेचून वशिष्ठांना किंवा त्यांचा देह धारण केलेल्या परग्रही राक्षसाला त्या लांबच लांब चितेपर्यंत आणले. रानात लपलेली बायका पोरे आणि वृद्ध कबिलेवासी या सैतानाला पाहून दडपून गेले होते.
त्यांनी याआधी आपल्यातीलच असे अनेक संक्रमित जाळून नष्ट केले असतील, पण यावेळचा दैत्य भयंकरच होता. त्याचा आकार क्षणाक्षणाला वाढत होता. कदाचित या वृद्ध शहरी मनुष्याच्या रूपात अवकाशवासियांना योग्य तो नमुना सापडला असावा. अतिशय मेहनतीने गारोवासी त्या दैत्याला चितेकडे खेचत होते. मनुष्यबळ अपुरे पडत होते. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. कायाला वाईट वाटलं असतं, पण नाईलाज होता. प्रोफेसर वशिष्ठ आता या जगात नाहीत आणि त्यांच्या रूपाशी अगदी किंचित साधर्म्य असलेला हा दानव नष्ट करणं गरजेचं आहे इतकं कळण्याइतपत हुशार ती नक्कीच होती. काया सोडून सर्वजण गारोंच्या मदतीला धावलो. आम्ही करकचून बांधलेले हात सोडवले याचं त्यांना आश्चर्य वाटत असलेलं दिसलं तरी आम्ही पळून गेलो नाहीत याचं समाधान देखील होतं. आणि आता मदतीला येऊन आम्ही तुमच्या सोबत आहोत असा मूक संदेशही त्यांना दिला. एकदम 7 धडधाकट मनुष्यांच्या अतिरिक्त बळामुळे त्या दानवाला चितेवर दाबून ठेवणं शक्य झालं. कदाचित अजूनही त्याचे संक्रमण पूर्ण झाले नसेल, नाहीतर आपल्या राक्षसी ताकदीने त्याने केव्हाच आम्हाला उडवून लावायला हवं होतं किंवा मानसिक भ्रम उत्पन्न व्हायला हवा होता. पण सध्या तरी तसं काही घडत नव्हतं. गारूंच्या मुखियाने पुढे होऊन पेटती मशाल चितेत सरकवली. आणखीही बऱ्याच जळाऊ गोष्टी त्या चितेत असाव्यात, कारण रिमझिम पाऊस असूनही चिता लपलप पेटू लागली. ज्वाळा 10-12 फूट उंच उडाल्या. चटके लागताच तो दानव विव्हळू लागला. निसटण्याचा आटोकाट प्रयत्न करू लागला. त्याला काबूत ठेवण्यासाठी दोन्ही हातांनी वेल पकडून जमिनीला पाय रुतवत आम्ही अक्षरशः आडवे झालो होतो. पण तेव्हाच एक विचित्र गोष्ट घडली. आभाळात अतिउंचावर भिरभिरणाऱ्या यानातून एक तेजस्वी प्रकाशशलाका खाली आली आणि थेट त्या दानवावरच पडली. तो एकदम गपगार झाला. शलाका तशीच टिकून राहिली. नेमकं काय होतंय कुणाला काहीच कळेना. वेलींच्या ओढाताणीने कापलेले दुखणारे हात किंचित मोकळे झाले. आम्ही वेली सोडून दिल्या. त्या प्रकाशशलाकेने जळत्या निश्चल दानवाला अधांतरी उचलून धरलं. नक्की काय चाललंय? परग्रहवासियांनी आपल्यापैकीच एकाला ठार का केलं आणि त्याचे अवशेष ते का घेऊन जात आहेत? प्रोफेसर वशिष्ठ सुद्धा योग्य नमुना नव्हते का, की हाही प्रयोग फसला? पण आम्हाला फार वेळ गोंधळात राहावं लागलं नाही. जमिनीपासून 20-22 फुटांवर तो दैत्य पुन्हा स्थिर झाला. शलाकेने त्याला अग्नीपासून वाचवण्यासाठी असं केलं असावं.
त्याचवेळी त्या निश्चल देहात ऊर्जा प्रवाह सोडण्याचं कामही तिने केलं. एकाएकी भयकंपित करणारी डरकाळी फोडत तो दानव जळत्या चितेवरच उभा राहिला. वेली जळून गेलेल्या नसत्या गेल्या तरी आता आम्ही त्याला आवरू शकलो नसतो. त्याने पुन्हा एकदा तशीच कर्णकर्कश गर्जना केली आणि रानात जबरदस्त सळसळ उठली. जणू मध्यरात्रीच्या मुहूर्तावर संपूर्ण जंगलाला जाग आली असावी. रागीट गुरगुराट करत अरण्यात ठिकठिकाणी दडून बसलेले वृक्षराक्षस धावतच त्या वर्तुळाकार मोकळ्या जागेकडे आले. आम्ही बावरलो, पण त्यांनी कुणावरच हल्ला न करता थेट चितेवर उभ्या दैत्याकडे झेप घेतली. छतावरून वाहणाऱ्या पागोळ्यांनी डबक्यात पडावं आणि त्याच गढूळ पाण्याशी एकरूप व्हावं तसे ते असंख्य वृक्षराक्षस अश्रेणीतल्या दैत्याशी एकजीव होऊ लागले. वरून शलाका अखंडित ऊर्जा प्रवाह पुरवत होतीच. ही आमच्या विरुद्ध युद्धाची तयारी आहे हे कळून चुकलं. त्या परग्रही दैत्याचा आकार आता एखाद्या हत्ती एवढा वाढलेला आणि तो असाच वाढत राहणार होता. आम्हालाही तयारी करणं आवश्यक होतं. मी पटकन अनिकेतला विचारलं, अचिक भाषेत युद्ध सुरू होणार आहे हे कसं म्हणतात? तो काहीतरी पुटपुटला. तेच शब्द मी गारोंकडे पाहून आवेशाने उद्गारले. सर्व भानावर आले. मशाली उंचावून त्यांनी प्रतिसाद दिला. पण युद्ध लढायचं ते तयारीविना नाही. आम्हालाही अवधी हवा होता. मराकने आपल्या मुखियाशी चर्चा केली आणि मग पुन्हा मशाली विझवल्या गेल्या. वर भिरभिरणाऱ्या महाकाय तबकडीला सुद्धा दिसणार नाही इतक्या दाट वनराईतून झाडाझुडपांचा आधार घेत संपूर्ण गारो कबिला, आम्ही 6 जण, अनिकेत आणि काया सर्वच्या सर्व अज्ञात स्थळी निघालो. मनुष्यांवर जीवघेणे प्रयोग करून त्यांच्या शरीराचा वापर करत या पृथ्वीवर कब्जा मिळवण्याच्या हेतूने आलेल्या कपटी आणि शक्तिशाली एलियन्सना रोखणं हे आता आमचं कर्तव्य होतं. यात अपयशी ठरलो तर अवकाशस्थ शत्रूंनी केवळ या रानाचाच नाही तर हळूहळू या पृथ्वीचा ताबाही घेतला असता. पण कुठलंही युद्ध फक्त भावनेच्या जोरावर लढता येत नाही. हिमतीसोबत तयारीसुद्धा तितकीच आवश्यक असते. इतक्या प्रबळ शत्रूशी लढण्यासाठी आम्ही नेमकी काय तयारी करणार होतो ठाऊक नाही, परंतु मराक आणि गारोवासी आम्हाला या घनदाट अरण्याच्या अशा अस्पर्शित भागाकडे घेऊन चालले होते जिथे तो दैत्य आम्हाला सहजासहजी शोधू शकला नसता आणि विचार करण्यासाठी थोडी उसंत मिळाली असती.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.